माझे सर्व शेतकरी भावांनो, सध्या पाऊस चालू आहे आणि आपल्या शेतामध्ये जी आपली स्टार्टर पेटी आहे, मीटर पेटी आहे, तिच्यामध्ये साप वगैरे किटकूट जाऊ नये म्हणून व्यवस्थित लॉकिंग करून घ्या. त्याच्यामध्ये कुठल्याही किडा किटकुळनं जायला नको आणि त्या पेटीमध्ये जे इन्सुलेशन असतं ते खाण्यासाठी उंदरांनीसुद्धा जाऊ नये म्हणून आपली मीटर पेटी किंवा स्टार्टर पेटी व्हर्मिन प्रूफ म्हणजे किडा किटकूट जाणार नाही अशी असावी. तसंच मीटर पेटीला हात लावायच्या अगोदर टेस्टर लावून पहा, म्हणजे पेटीमध्ये करंट उतरला असेल तर तुमचा जीव वाचेल. त्या अगोदर टेस्टर कसं वापरायचं हे शिकून घ्या. मासेल Ramdas Khandagde. हा व्हिडिओ मी का टाकत आहे, कारण असे बरेच वीज अपघात होतात. काही अडचण असल्यास पोस्ट टाका किंवा फोन करा. मासेल Ramdas Khandagde.